तर हाय, नमस्कार. तर घरचं काम आवरलं आणि तुम्हाला म्हणलं होतं ना ह्या बंगल्यावर यायचं या कामाला, तर आली बघा. आपला झालाय टाईम. मोगराचं झाड कसं दिसतंय मला, मोगऱ्याचं फुल दिसतंय का ना फंटास्टिक. तर चला, आपला टाइम झालाय. घरचं काम आवरल्यावर निघालो. ताय पण आल्यात माझ्या संग, म्हणजे आम्ही दोघी जणच आहे कामाला. इथं मी मागलदी पण आली होती की इथं शेणाला येत होते मी. काय काय पडायला लागलं फुल काय?
जरा आम्ही लंगडं
कशाला लंगडा आता तुमच्या वयामानानं तुम्हाला चालू वाटत नाही. लंगडं कशा
तिकडे मी कसं
दिसतंय त्यांना बी कामाला आले.
जा द्या लंगडत लंगडत. अरे देवा, हा का काकू पाय पसरून निवांत आणि कामाला
हा. मग आता काय करू बाया? कामाला आता बाया होतं काम, पण आता घरच्या घरीच करतोय. झालं की ग, असल्यावर सांगते.
असलं सांगते की मला म्हणलं की येऊ दे चला मग आता
आता म्हणलं पण ये, पण आता दोघी जणी करतो घरच्या घरी म्हणलं.
काय आता आम्हाला आम्ही काय माघार जायचं का?
आता काय करते, पण असल्यावर सांगीन की, आता नसल्यावर काय सांगू? असल्यावर सांगतेच की, पण आता नाही.
चांगलं ठेप आहे.
असल्यावर तुला फोन करीन, ये कामाला, पण आता नाही, काय करते आता? पैसे बी द्यायला नाही तर कशाने द्यावा, तर कुठलं द्यावा तर? हा.
जे 2 दिवस मी काम केलंय ना,
2 दिवस केलंय ते घेतलं तुपात उतरून.
अरे देवा, मी म्हणायच्या अगोदरच काकू, मी म्हणायच्या अगोदरच त्यांना घेतलं बघा त्यांचं त्यांचं कट कर.
हा मग तुपात घेतलं उतरून. आता पुन्हा आणि कामाला ये मग, आणि काय न्यायचं असलं नाही तर नसलं तर मी तरी काय करू मग सांग.
दूध पण केलं काकूच्यातनं, दूध चालू होतं. कावीला सांगितलं होतं डॉक्टरनं दूध पेत जा म्हणून, आणि लावलं होतं दूध ह्यांच्या इथं, पण कावी दूधच पिना.
आता तुझी लेकरं पिण्यात त्याला काय करा? आम्ही म्हणलं ते कवा येत्याल पैसे तवा ये, तुझी बी तारा बळ या, तुझ्याजवळ तर कशाचा पैसा या? काम करील तवाच हाया, केलं तर आहे, नाही केल्या गरीबाला कुठलं.
बघा की मग काय तर.
हा.
काय ह्या भावनेत काम तर आहेत का?
हाय ते का भाळवणीत काम असलं तरी बाया तोंड बघून नेते त्या बायांना, गोरगरीबाला देत नाही त्या, समजून घेत नाही त्या.
बरोबरच आहे की मग, बरोबरच आहे की.
मग काय काय मी नाव घेते का कोणाचं?
नाहीच की, आपण कुणाचं नावच घेत नाही, तोंड बघूनच काम आहे.
नाही.
हो का माझी ननद मी आम्ही कामासाठी हिंडतोय. म्हणलं काकून आम्हाला कामाला लावलं बरं झालं बाया म्हणलं. तेवढं 2 दिवस गेलं कामाचं. मग म्हणलं घरातलं काम आवरल. सोनी गेली, सोनीला बसवून दिलं गाडीत, सोनी गेली कामाला. म्हणलं चला आता आपल्याला पण जायचंय म्हणलं. आणि आली आणि घरचं आवरलं आणि लगेच इकडं आली, जेवण सुद्धा केलं नाही, गडबड होईल मग.
मग काय नाहीच केले होत्या करते. तर काय माझ्या जीवन जमगात आली तर नको उपाशी राहू, ये जेव.
आता तुम्ही त्या कालच म्हणला ना मला की ये उद्याच्याला, आणि आता म्हणताय की थोडंच राहिलं.
होय. आता ऊन बी झालंय, मरणाचं ऊन लागतंय. तुझ्या संग कुणी काम करायचं? घामघाम होतोय जीवाचं, किती हाल होते आता या. मग सांज सकाळ काढतोय आम्ही उली उली. उन्हाचं कुणी करायचं तसं काम.
मग 2 दिवस कसं काय लावलं कामाला?
तसंच लावलं आपलं, नसल्यापेक्षा तुला कस तर तेवढं माझं पैसे फेडून घेतलं.
मग आज का बरं तसं केलं? बा काकू किती मजा करतात.
हं.
काय काय नाही, कालच थोडंसं राहिलं होतं काम, पण या म्हणल्या होत्या.
तुपाचं घेतलं फेडून माझं तेवढंच. आता फिटलं माझं.
मी कालच त्यांना सांगितलं होतं, त्या मला म्हणत होत्या राहू दे तुला खर्चायला, पण मी कालच त्यांना म्हणलं की ही जे काम केलंय ना मी, तर तुमचं तुम्हाला तुपाचंच वळता वळत करून घ्या. तूप घेतलं होतं थोडंसं, थोडंसं म्हणलं तर अर्धा किलो आहे का नाही.
300 रुपयाच.
हां, आणि आता आंबे पण घेऊन जा म्हणत होत्या, पण मी म्हणलं न ग, पहिलंच पैसं आहे तर म्हणलं आज जर कामाला लावलं असतं तर मग आज आंबे घेतलं असतं, पण आज तुम्ही कामालाच लावलं ना, धोका दिला.
पैसे नाही तर.
मी खाल्लं सुद्धा नाही, तशीच पळत आली इकडं
आता पाऊस पडल्यावर लावीन कामाला. गावात होतोय रानात तर आता गावातच नाहीत, काय करायला?
तण गोळा करा. सण गोळा करायला.
तण गोळा करायला.
एक तर लय कामाची बोंब चालली इथं, कुणालाच तर काम नाही. ह्यांच्या बंगल्यावर काम आहे तर हे का नाही की ते ह्या लय घरच्या घरी करू वाटायला लागला. आता बसा नाही होय म्हाताऱ्या जीवाना.
आता कवर बसावा म्हाताऱ्याला कोण घालायचं भाकरी बसून?
हा, इकडं सून आहे की किचन मधनं तर तर पळत आली की सून, आणि म्हणताय कुणी घालावं भाकरी.
एवढं तेवढं करा म्हणते. <laughs>
झाली जेवण बिवणं?
होते ती अजून करायचा स्वयंपाक चाललाय आता. नाश्ता केला, देवपूजा केली. कोण कोण रानात काय काय करून आलं, आता आम्ही बसलोय.
मी ही तर पहिली आलती तेव्हा तुमच्यात कामाला येत होती का नाही, नवीन होती तेव्हा?
मग सारखी येत होती पोर तो.
सण्या माझं केवढंच होतं तेव्हा.
खात होता की वडापाव मागं बसून. <laughs> दर म्हणलं तरी घेत नव्हता.
काकू पण बिस्किट द्यायच्या आणि चिकू असायचं, चिकू तिथं नाही का पिकलेलं चिकू पडलं का नाही काकू गोळा करून सण्यासाठी आणून ठेवायच्या रानात.
हा, चिकू बी होतं, सगळं होतं. आम्ही असल्या ना कोणाला काय टाकून खात, सगळ्याला देतो घासातला घास. काय सगळं यायचंय मेल्यावर, सगळं जाग्याला ठेवून जायचंय.
खरं
त्यावर घालाय सगळ्याला, या खा. आम्ही बी दिवस काढलेला आहे तर वाईट बाया, काय करते.
हाल काढल्याशिवाय पण चांगलं होत नसतं हाय का ना काकू?
मग
तुमची शाळा कितवी झाली?
काहीच नाही बाया, अंगठा सुद्धा नाही. अंगठा द्यायचो, साळा नाही पिळा नाही, काय नाही. शाळा शिकली असती तर लांब गेली असती पुढं.
माझ्यासारखे उलट अडाणीच माणसं हुशार असतात, शाळा शिकलेल्यांचं काय खरं नसतं.
मग काय तर. मग काय
आता ही शाळा शिकलेला आहे तर कसं येतं
तर. काय अडाणी म्हणलं.
हाय का ना? तुमचं ना गं, शाळा शिकून ट्रॅक्टर चालवते ते.
अवधू आमचा.
<laughs> त्याला शिकू वाटेना, काय करावा मग त्याला शिकवतोय. पोरी शिकते ते तर शिकवतोय.
आधी शिक्षण घ्यायचं आणि पुन्हा शेती भाडी ड्रायव्हर की काय करायचं ती आपली आपली मर्जी. शिक्षणाला महत्व, शिक्षण कधी वाया जात नाही.
मग काय उपयोग येतो ना पुन्हा. आता आम्हाला काय कळत नाही तरी इथवर टिकलो.
शेती जरी नाही काय करू वाटली ना तरी म्हणायला येतंय की चला आपलं शिक्षण झालेलं आहे, कुठं तर नोकरी करायला येते, स्वतःचा बिझनेस चालू करायला येतो, काही पण म्हणजे शिक्षण हे वाया जातच नाही.
काय त्यातलं कळतं सगळं, जगात काय चाललंय, काय करतंय जग. हं, कसं असं काय कळतंय सांग की. आम्ही अडाणी असून इथवर आलो.
तुम्ही अडाणी असून हितवर आला आणि शिकलेली माणसं काय ते इंजिनियर माणसं तर घरात पडून आहे ते बघा.
काय नव्हतं. <laughs> ते घरात
लय इंजिनियर आहे ते घरात पडून आहे ते.
तिकडे काय बोलते?
कुठं नाही त्या ती म्हणत होत्या कोण आलं, मी तिकडून आले ना व्हिडिओ करत, मला म्हणल्या कोण कोण आहे, मग पोरगी म्हणली राधा काकू आले <laughs> व्हिडिओ करतात. काय चाललंय त्यांचं, येऊ काय जाऊन चक्कर मारून?
या. स्वयंपाक पाणी काय केली भाजी.
आता गेली असते शेण घेऊन सारवायला, पण आता उन्हात तानाचं नाही नेत. काय मी पाटी नाही आणली काय नाही कामाला म्हणून आली होते. आता तुमचं झालं कॅन्सल, आता मी तर काय करू, हाय शेण पण आता काय झालं स्वयंपाक का?
माझं नको काढू. ए नको काढू माझं. ए नको.
लाज वाटते होय, लाज वाटते त्यांना.
ते टिकटॉक वाली नाही राधा, राधा राधा टिकटॉक वाली.
बरं काय करणार आहे भाजी? कामाला कामाला सुट्टी दिली.
थांब परत बोलते मी तुला.
बर
हा.
हो का, ह्यांचं एवढं दूध जातं दोन टाइम, दही तूप ताक सगळं असतं ह्यांच्याकडं. आता कोणाला सांगतात की बाय फोनवर टिकटॉकवाली राधा हाय, ती आली ती आली.
टिकटॉक नाही काढत राधा भालेराव. आमच्या इथली. नाही बघितली होय.
शेरडा बिरडाचा काढ आमच्या मागं जाऊन शेरडा आहे ते.
काढला का मशीनचा?
शेरडाचा काढ मागाय.
शर्टांचा नाही काढला.
कोंबड्या आहेत त्या.
आणि तिथं ती उभा राहिली, फाईट दिल्यावर जाईल बी डायरेक्ट घरी.
नाही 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 काय करत, काय करत नाही.
भ्या वाटतंय. आंब्याची हे ते झाड लय आहे ते.
हं, जाऊ
काय मग काकूच्या घरी सारखी येते, पण त्यांच्या इथं व्हिडिओ करायला जमतच नव्हतं. खाऊ का खोबरं?
काय?
कुठून आणलंय?
नारळातलं काढलंय मालकाने तिकडून आता.
होय का?
हं.
एवढं वाळलेला होता नारळ.
हा तर वाळलेलंच निघते ते काय किती दोन चार पोतेच काढले.
नारळ एक नंबर आहे.
हा.
आमचा प्लॅनिंग काय होता माहिती आहे का जत्रेच्या टायमाला?
काय?
तुमच्या इथनं नारळ न्यायचं आणि जत्रेत बसून विकायचं.
हा. मग का नेलं नाही तो काय दिला असता का? माझा देव पावला असता उलटा. कुणी आलं नाही इथं न्यायला. तो नेऊन मला चार पैसे दिले असतं, तुला घेतला असतं चार पैसे.
तुमच्याकडून घेणार होतो 20 रुपयाला, आम्ही 25 रुपयाला विकणार होतो.
अगं मी 18 दिला असतो तिकडे इसनं तुला दोन निघला असता एका नारळा मागे तर लई झाला असता.
25ला विकणार होतो आणि जत्रा करणार होतो.
हो.
करमाळा, मग अजून लिंबुर, केम, पांघरं, भाळवणी, नुसता धुरळा करणार होतो.
जा येत ना पुढं येत जा. होय ग. हिथनं पुढं येत जा. मी आता का आणणार आहे नारळ काढायचं, तुला काढून देते.
आता कशाला, आता डायरेक्ट जत्रेलाच.
पुन्हा आकाडात बी लई खापत्यात.
आणि
आकाडात तरी बसलं तिथं तर.
हा आकाडात बी विकायचं गावात. त्या वाट्या बसली ना बातवालीच्या, हा तिथं कुणी बी नेतं
झेंड्यापाशी तरी थांबलं का नाही?
इकडं अलीकडे बसणार
अरे बाजार माझी बाटल्या होत.
हा.
झेंड्यापाशी. हा, झेंड्यापाशी म्हणते ते तिथं नाही व्हय, ते मारुतीचं मंदिर त्याच्या तिकडं मोठा कट्टा तिथं.
वडाखाली वर.
काय मला नाही इथलं काय माहिती.
वडाखाल्या देवाचा ती स्वयंपाक करते ह्याचा ती बघ.
हा, वडाखाली. हा, तिथं
सप्त्याचा स्वयंपाक करते तिथं बसायचं. नाही जातो तुला कालवणा आता त्या नारळातनं काढले ताट.
कालवणार नका.
तिला दिली एक तुकडा खायला.
आणि हे
अय, खायचा का नारळ?
चिरून तुकडा, चिरून तुकडा कर ह्या बारीक हे हे इकडं बघ.
चांगला आहे, गोड आहे. मग चला बाय.
चिरून तुकडं करून तेलात परत किती छान लागतात. बारीक बारीक तुकडं करा, जिरी मोहरीची फोडणी द्यायची, साखर चिमटभर टाकायचं.
बर, काकून दिली कैरी.
हा.
चिरायचे, बारीक तुकडं करायचं आणि तेलाची फोडणी द्यायची,
हा.
फुल पडलं.
खायचं लय मस्त लागतं.
जिरे मोहरी टाकून. फुल सारखंच पडायला लागलंय.
हां. लाव की नाही डोक्यात मग. जरा बोलते गायत्री.
फोन आला.
फोन त्यांच्या आईचा आला.